तेव्हापासून तिला आम्ही पाहतोय आणि खूप सुंदर ती प्रेझेंट करते स्वतःला स्क्रीनवर आणि त्या गाण्यांपासून तिचा जो प्रवास आहे तो आम्ही पाहतोय अविरतपणे. लग्नाच्या आधीपासूनचा प्रवास आहे आणि आता लग्नानंतरचा गुलाबी साडी आहे. सो खूप सुंदर दिसते ती आणि डान्स वगैरे सगळं उत्तम झालेलं आहे, उत्तम दिग्दर्शन, त्या सिनेमॅटोग्राफी सुद्धा खूप सुंदर झालेली आहे, एडिटिंग खूप छान झालेली आहे. आणि म्युझिकचं म्हणायचं तर केवल आणि सोनाली हे लास्ट इयरचे 2023चे आर्टिस्ट ऑफ the year होते. त्यामुळे ते दोन ट्रेंडिंग सिंगर्सना घेऊन आणि सोनालीचा थोडा वेगळा आवाज याच्यात ऐकायला मिळाला. सो खूप सुंदर गाणं आहे आणि कॅची आहे. होपफुली गाणं हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि प्रेक्षक त्याला प्रचंड प्रेम देतील. प्रमोशन जोरात होऊ दे आता, फक्त एवढीच आहे. कॉंग्रॅच्युलेशन्स अगेन ऋषी, तू खूप छान सगळं जुळून आणलेलं आहेस आणि तुझा हे जे पाहिलं आम्ही कॅफे खूप छान आहे, जे शूटमध्ये पण आहे, येताना पण पाहिलं. डेफिनेटली कॅफे सोबत हे काहीतरी वेगळं जे चालू आहे आणि एंटरटेनमेंट फील्डमध्ये बेसिकली ते खूप आनंद वाटतो की जेव्हा काही अशी लोक येऊन एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये अल्बमच्या निमित्ताने का होईना पाऊल ठेवतात आणि चांगलं कामाने सुरुवात करतात. तर कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांनाच, जेवढी टीम इथे आहे, माझी काही नावं मला माहिती नाहीत, सगळ्या टीमला माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. आता ती बोलणारच आहे, आता रितेश बोलेल, नीट बोल.
अरे, ती बोललीच नाही की मला बोलायचं. अच्छा, खूप खूप भारी काम केलं विजयनी, प्राजक्ताने आणि खूप सुंदर झालं गाणं. सो कॉंग्रॅच्युलेशन पूर्ण टीमला. कॉंग्रॅच्युलेशन पूर्ण टीमला, खूप भारी काम केलं विजयनी, प्राजक्ताने आणि बस चांगलं वाटलं मला गाणं. आणि सिंगर्स केवलदा आणि सोनाली खूप भारी केले, खूप भारी गाणं गायले.
भारी आहे, भारी आहे. एक नंबर आवडलं.
ते ते मग ते माझं नखरेवाले बघा गाणं.
ओके, जयेश आणि ये ना पुढे प्रथमेश.
खूप छान. म्हणजे शेवटी विजयचा पहिला सॉन्ग ज्याच्या लॉन्चिंगला मी आलो, याच्यापूर्वी मी त्याच्या स्वतःच्या सॉन्गच्या लॉन्चिंगला गेलो नव्हतो आणि स्वतःच्या मित्राला स्क्रीनवर बघणं हे खरंच अभिमानाची गोष्ट आहे. आणि मराठी माणूस हा पुढे चाललाय, म्हणजे इंडस्ट्री व्यतिरिक्त अल्बम सॉन्गमुळे जे प्रसिद्धी आमच्या मित्रांना, मित्रपरिवाराला भेटले. आज मला वाटतं इंडस्ट्रीत एक कमी गाणे वाजून आपले अल्बम सॉन्ग जास्त वाजतात या महाराष्ट्रात आणि त्या गोष्टीचा अभिमान आम्हाला आहे आणि ते फक्त आपल्या प्रेमामुळे. असंच एक दुसऱ्याला सपोर्ट करा. शिवछत्रपतीने एक आपल्याला बोलतात ना, एक मोठा मेसेज दिलाय, आपली माणसं मोठा करा, आपण आपोआप मोठे होऊ. तसं एक दुसऱ्याला मोठा करा, सपोर्ट करा, खूप प्रेम द्या. धन्यवाद. पूर्ण टीमचे आभार आणि पूर्ण टीमने खरंच खूप छान गाणं प्रेझेंट केलंय. प्राजक्ताला पण कॉंग्रॅच्युलेशन्स आणि विजयला पण कॉंग्रॅच्युलेशन्स. असंच पुढे राहा. Okay okay.
First of all thank you invite केल्याबद्दल आणि पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन. प्राजक्ता आणि विजय खूप छान काम केलं आहे. स्क्रीनिंगवरती खूप दोघांची केमिस्ट्री पण खूप जुळून आली आहे आणि एकंदरीत व्हायरल गाणं आहे, आताच मी सांगतो. आणि म्युझिक टीम भारी. सोनाली ताईचा आवाज मला ओळखताच नाही आलाय, कारण तिचे सॉफ्ट स्किलचेच गाणे ऐकलेले, हे खूप हाय स्किलचं गाणे आहे I think. मला एवढं नॉलेज नाही आणि खूप वेगळाच आवाज आहे. केवळ दादाचा पण आवाज छानच आहे आणि सर्व टीमचं मनापासून अभिनंदन आणि thank you so much.
यानंतर ऍक्च्युली पुढे आपलं सेलिब्रेशन सुद्धा आहे, पण त्यासोबतच सगळ्यात पहिल्यांदा मी ऋषी आणि उज्ज्वल दोघांना मी इन्व्हाइट करते पुढे आणि कोमल मॅम, ऋषीला सगळ्यात पहिल्यांदा मी रिक्वेस्ट करते एक दोन शब्द बोलण्यासाठी, कारण हा कधीच बोलत नाही म्हणून. उज्ज्वल, आपण दोघांपैकी एक कोणीतरी बोला प्लीज. पुढे.